શ્રી મહાવીર સ્વામી કલ્યાણક નિમિત્તાને ઠાડિત ભવ્ય શોભાયાત્રા ठाण्यात श्री ऋषभ देवजी महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाणे आणि राजस्थान श्वेतांबर मूर्तीपूजक जैन संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील सर्व जैन संघटनांनी एकत्रित श्री थाना जैन महासंघ स्थापन करून श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्ताने ठाणे शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती शोभायात्रेचं उद्घाटन करण्यासाठी आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावकरे माजी महापौर नरेश मस्के भाजपा प्रदेश प्रतिनिधी संदीप लेले भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय शहर शहरप्रमुख हेमंत पवार माजी नगरसेवक सुधीर कोकाटे समाजसेवक महेंद्र जैन जैन मुनी परमपूज्य विश्वनाथ विजय महाराज परमपूज्य एस विजय महाराज परमपूज्य मनीष मुकुंद कुमारजी परमपूज्य पथके चांदीच्या रथामध्ये भगवान श्री निरंजन मुनी महाराज तसेच ऋषभ देवदेवजी महावीर स्वामी स्वतः विराजमान होऊन महाराज जैन टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाण्याचे अध्यक्ष उत्तम सोलंकी मॅनेजिंग ट्रस्टी उदयकुमार परमार उपमॅनेजिंग ट्रस्टी सुकुन कुमार परमार सेक्रेटरी अशोक कुमार गुंगलिया उपसेक्रेटरी गुणवंत शाळेचा कोषाध्यक्ष अशोक कुमार पारेख उपको उपकोषाध्यक्ष प्रवीण कुमार राठोड ट्रस्टी महिपाल मंडेसा रमेश कुमार ठेलेरिया बोरा महावीरचंद्रजी पुनमिया संपतराज कुंकू चोपडा सुरेश कुमार छाजेड आणि इतर मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी खासदार राजन विचारे आमदार प्रताप सर नाईक माजी आमदार रवींद्र फाटक इत्यादी मान्यवर उपस्थित होते विविध वाद्य सामील झाले होते जैन धर्माचे महावीर स्वामी यांच्या रथासोबतच जैन धर्माचे अनेक साधू संत उपस्थित होते अहिंसा परमो धर्म जगा आणि जगुद्या मानवता हाच सर्वात मोठा धर्म इत्यादी संदेश या रॅलीतून देण्यात आले या शोभायात्रेमध्ये विंटेज कार बाईक रॅली सायकल रॅली आणि सजावट करून तयार करण्यात आलेले ट्रॅक सुद्धा सहभागी झाले होते त्याप्रसंगी श्री थाना अचल गच जैन संघ चंद्रप्रभू जैन मंदिर श्री थाना कवी ओ देवरासी जैन संघ श्री रिषभ अजिल जिनालिया श्री वर्धमान स्थानक वांशी जैन संघ तलावपाली थाना श्री बाग विशा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजक तपागच जैन संघ थाना श्री दिगंबर जैन संघ थाना श्री टेंभीनाका अचल जैन संघ थाना श्री अजरामर स्थानक वासी छत्तीस कोटी जैन संघस्थाना श्री हालारी विसा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजन संघ थाना श्री जैन श्वेतांबर तेरापंत समाज ठाणा श्री आठ कोटी नानी पक्ष स्थानक वासी जैन संघ थाना श्री संकेश्वर तीर्थधाम कासरवडली ठाणे श्री वसंत विहार जैन संस्थान ठाणा श्री लोडा अमरा जैन सर्कल संघ कोलक्षेत रोड ठाणे श्री धर्मजीत कर्तकनगर जैन संघ धाम ठाणा श्री जैन परिवार कासाड वळवली इत्यादी संघाचे सर्व पदाधिकारी येथे उपस्थित होते शोभायात्रा विसर्जित झाल्यानंतर शिवाजी मैदान येथे समस्त भाविकांसाठी महाभंडाराचं आयोजन करण्यात आले होते